शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय. शेडशाळचे ग्रामदैवत आणि सीमाभागातील हजारो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान परमपूज्य श्री महादेवस्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर या देवांची यात्रा 3 मार्च रोजी आहे आणि यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी अनेक भाविक भक्तांना वेगवेगळ्या परमपूज्य श्री महादेवस्वामींच्या महिमा ज्या आहेत ते महिमा आणि त्यांच्याबद्दलच्या ज्या काही कथा सांगितल्या जातात त्या मौखिक परंपरेने आतापर्यंत पुढच्या पिढीपर्यंत चालत आलेल्या आहेत आणि त्या या पुढच्या पिढीलासुद्धा कळावं यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून काही घटना या ठिकाणी सांगण्याचा हा Rayat Sarathi Newsच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो आहे. तर परमपूज्य श्री महादेवस्वामी ज्यावेळेला मठामध्ये असायचे आणि त्यांचं मूळ ठिकाण शितीमणी हे होतं, कर्नाटकातील शितीमणी म्हणजे आता सध्या जे आलमट्टी हे धरण आहे त्या आलमट्टी धरणाजवळच शितीमणी हे क्षेत्र आहे आणि परमपूज्य श्री महादेवस्वामी मठाचं मूळ क्षेत्र शितीमणी हे आहे. आणि शेडशाळ या मठातून परमपूज्य श्री महादेवस्वामी हे शिवराम रामा कोरे नावाच्या एका भक्ताला त्या ठिकाणी सीतीमणीला जायला सांगायचे आणि मग हे शिवराम रामा कोरे हे घोड्यावरून सीतीमणीला या ठिकाणी जायचे. आज सध्या जर आपण फोर व्हीलर गाडीतून जरी जायचं म्हटलं तरीसुद्धा सीतीमणी आलमट्टीजवळ जाऊन यायला जवळजवळ रात्र होते, परंतु सीतीमणीला जात असताना शिवराम रामा कोरे यांना श्री महादेवस्वामी जे घोडा द्यायचे त्या घोड्याचा वेग इतका अफाट असायचा की त्या शिवराम रामा कोरे यांचं फक्त फेटा या ठिकाणी लोकांना दिसायचा असं सांगितलं जातं आहे. आणि सकाळी गेलेला हा भक्त शिवराम रामा कोरे हे परत संध्याकाळपर्यंत म्हणजे घोड्यावरून शेडशाळा परत यायचं, इतका तो वेग असायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की सध्या आपण मोबाईलवरून या ठिकाणाहून त्या ठिकाणी बोलू शकतोय, परंतु 150-200 वर्षापूर्वी ज्यावेळेला अशी काहीच साधनं नव्हती त्यावेळेला परमपूज्य श्री महादेवस्वामी हे त्या घोड्यावरून जात असलेल्या शिवराम रामा कोरे या भक्ताबरोबर मठामध्ये बसून नाही तर त्यांची चर्चा या ठिकाणी सुरू असायची. परमपूज्य श्री महादेवस्वामी जे बोलतील ते त्यांच्या कानावर नाही तर जायचं, त्यांना ते ऐकू यायचं आणि त्यांची चर्चा या ठिकाणी व्हायची. म्हणजे विज्ञानाच्या प्रगतीमुळं आपल्याला मोबाईल मिळालेला आहे, परंतु त्यावेळेला असं कुठलंच साधन नसताना सुद्धा परमपूज्य श्री महादेवस्वामी हे आपल्या भक्ताबरोबर जवळजवळ शितीमणी आलमट्टीजवळ असणाऱ्या माणसाबरोबर मठामध्ये बसून नाही तर ते बोलायचे आणि काय असेल काम ते सांगायचे आणि तिथली जी परिस्थिती आहे, काय म्हणजे असेल नसेल, ते सगळ्याची माहिती या ठिकाणी बसून ते घेत होते. म्हणजे परमपूज्य श्री महादेव स्वामी यांच्याकडे किती मोठी अगाध अशी आध्यात्मिक शक्ती होती हे आपणाला या घटनेवरून कळून येते. Rayat Sarathi Newsच्या माध्यमातून ज्या कथा आपणाला या ठिकाणी सांगितल्या जातील, जे महिमा आम्हाला या ठिकाणी समजलेले आहेत, ते जास्तीत जास्त भाविकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत श्री महादेव स्वामींच्याबद्दलची जी या कथा असतील, ज्या महिमा आहेत, ते जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय.